जामखेड शहरात जामखेड तालुका शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने आमदार प्राध्यापक राम शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. नुकतेच आमदार प्राध्यापक राम शिंदे हे विधान परिषदेच्या सभापती निवड झाल्याबद्दल त्यांचे शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने सर यांनी भव्य नागरी सत्कार केला. यावेळी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची जामखेड शहरातून भव्य रॅली अशी काढण्यात आली होती. यावेळी प्राध्यापक कैलास माने मित्रमंडळ व वस्ताद सत्ता ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय भवानी, शिवसेनेचा. जामखेडचे भूमिपुत्र माननीय आमदार रामजी शंकर शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल आपल्या जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये जामखेड आणि कर्जतमध्ये साहेबांचं भव्य असं स्वागत आणि भव्य मिरवणूक ही निघत आहे. जामखेड शहरामध्ये देखील अतिशय म चांगलं वातावरण हे जामखेड शहरामध्ये तयार झालेलं आहे आणि अतिशय गर्दीच्या ह्याच्यामध्ये माननीय आमदार रामजी शंकर शिंदे यांची भव्य मिरवणूक आज या ठिकाणी जामखेड शहरामध्ये निघत आहे आणि जागोजागी त्यांचं जंगी स्वरूपामध्ये स्वागत करण्यात येत आहे. आम्ही जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य असं स्वागत आणि सत्कार समारंभाचं नियोजन हे केलेलं आहे. जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने देखील मी माननीय राम शिंदे सरांना मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जामखेड तालुक्याच्या वतीनं त्यांना सभापती पदाचं काम अतिशय चांगलं उत्कृष्ट पद्धतीने करण्यासाठी जामखेड तालुक्याच्या वतीनं, जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं, वस्ताद सत्ता ग्रुपच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.